हाय, नमस्कार सगळ्यांना. तर चला, बाळ झोपले तोपर्यंत आम्ही कुठं जायचंय?
वडाला जायचं, चल.
वडाला. तर चला, पूजा करून येतो. नंतर ना आम्हाला काम आहेत भरपूर. आहेत का? काय करायचंय?
काय बी काम असतं, काय करायचे म्हणजे?
काय बी म्हणजे?
करायचं काय
तर ताट घेतले छान असं आणि आता येतो जाऊन. कोण नाही आल्यावर आता घालाय. हो का, छान अशी साडी घातली. छान असं तांब्या भरून घेऊ का? छान असं आईने खिचडीचं वगैरे सगळं सामान तयार केले, पण म्हणलं चला इकडं तांब्या भरून घेतला आणि आता येतो छान असं वडाला जाऊन. छान असं आवरलं, नॉर्मलच, लई नाही. पण आई बी, आई म्हणत होत्या नको मला आवरायला, पण म्हणलं एकच दिवस असतो आपल्याकडे हा नटण्याचा थटण्याचा. होय आई? आईला म्हणलं घाला. आई आमच्या दुसरं काय नाही नटाय आवडत, पण साडी तेवढे चांगले घालते आता. थोडी डोकं ही विंचरून की झालं. तर हे बघा, छान अशी साडी घातली मी, आवरलं आणि आता मी चाललो. तर बघू, काढूच तिथं व्हिडिओ, तुम्हाला येईलच व्हिडिओ छान असा. टाईम बीम काय असतो का ह्याला? नाही ना, कधी जाऊन आलं तरी चालतं वाटतं. चला तर झाली छान अशी, काय माहिती कुणाचा आहे अहो. छान अशी पूजा वगैरे झाली आणि हा?
लाडू छान दिले त्या शेंगदाण्याचे, एकच नंबर होते.
लाडू, हो, लाडू ह्यांनी घेतले होते, चिवडा, शंकरपाळे सगळे इथं आले ज्यांनी घेतले ती. <laughs> तर असू द्या, म्हणलं काढा मस्त एक व्हिडिओ. आलोय म्हणल्यात. गेल्या वर्षी काय नव्हतं कोण, आम्ही दोघी तिघीच होतो.
हो ना.
तर इकडं आई इथं बसल्यात, आता जायचंय, बाळ उठलच. इकडं कोण हो, आत्या, मावशी कोण आहे?
तुझी मावशी.
हा, माझी मावशी.
आणि माझी नाही बर का.
हा.
माहिती नसली तर आम्ही येणी येणीत बघा.
काजडच्या आत्या आहेत ना, ही त्यांच्या बहीण आहे.
येईनीवर गाणं म्हणाव काय एक मग?
म्हणा की हा.
आता नको, आम्हाला उशीर झालाय आता.
असू द्या म्हणा.
नाही ना.
12 वाजत आले असते.
चला. तर म्हणलं काढावं.
घरचंच आहे की.
आव, चहा पिली की गेली होती ट्रॅक्टर घेऊन आणि स्वयंपाक पाणी करायचा राहिलाय. मी काय केलं?
काय केलं?
की बापू गेलेत म्हणे.
मला वाटलं
आणि मग स्वयंपाक
असू द्या. इकडं दीदी आहे. शेवटचं फोटो सेक्शन होतं, ते पण झालं फोटो वगैरे काढून. तुम्हाला तर माहिती आहे, आज सगळ्याच बायका नटून वगैरे वडाला जातात. होय आते बाय?
हा, मावशी.
मावशी बाय. मावशी बाय, आते का मावशी देणार राहत नाही.
तुझी आई आहे, आई.
तर असू द्या, म्हणलं काढा मस्त एक व्हिडिओ. ह्या आहेत आमच्या होय फ्रेंड जवळच्या. <laughs> आता मी एवढ्या सगळ्यातल्या दोन तीन जणांनाच ओळखती हा.
जाऊ म्हण आपली.
नाही नाही, मैत्रीण, फ्रेंड.
ननंद आहे, ननंद.
फ्रेंड आहेत त्या माझ्या.
हाय.
हा, सगळे फ्रेंड आहेत. तर असू द्या, कोण आत्या, कोण सासवा, कोण जावा, पण ह्या नाहीत, ही फ्रेंड आहेत. तर चला, जातो आता घरी. बाळ म्हणजे उठला असेल, रडत तर नाही, खेळते पण तरी पण.
तुझ्यात काढ.